दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भाजप संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यांच्या आदेशानुसार भाजपा संयुक्त ट्रान्सपोर्ट वाहतूक संघटना रायगड जिल्हा उपाध्यक्ष पदावर योगेश विजय म्हात्रे, राहणार आंबेनगर, कारंजा रोड, उरण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संयुक्त ट्रान्सपोर्ट संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष निर्गुणभाई कवळे, कोषाध्यक्ष विकीभाई पाटील यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्रक देण्यात आलं. संघटनेचं ध्येय, नीती यांचं पालन करून वाहतूकदारांना समाजामध्ये सन्मान मिळवून देण्यासाठी ही संस्था कार्यरत आहे. या कार्यात संस्थेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याद्वारे समाजातील वाहतूकदारांच्या अडीअडचणीत मोलाची मदत करण्यात येते. या संघटनेच्या प्रत्येक वाटचालीमध्ये योगेश म्हात्रे यांचं योगदान राहिलं आहे. योगेश म्हात्रे हे संघटना वाढीसाठी सदैव कार्यतत्पर असतात. आपल्या पदाच्या कार्यकाळात वाहतूकदारांना अपेक्षित न्याय तथा महाराष्ट्राच्या परिवहन प्रणालीमध्ये अलौकिक बदल करण्याच्या हेतूनं आपण सदैव कार्यरत राहाल, याबाबत आम्हाला शंका नाही, असं मत यावेळी अध्यक्ष निर्गुणभाई कवळे यांनी व्यक्त केलं. तसंच योगेश म्हात्रे यांच्या वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.